हम्म, काय शपथ दिसूनच नाही राहिले काय. अरे क्या बोलते बाबा, अरे क्या भाव दिए केले? अरे वो ये ये नहीं दिख रहे, एप्पल सेब सेब है नहीं क्या?
नहीं नहीं आ रहा ना, मैं, मेरा भाई ला रहा है वो, उसके पास है ना वो. मैंने केले लाए, ये इधर के बाकी का आइटम है, लो ना ये केले लेके जाओ ना, है ना. वो अब्बास आ ही रहे, उसका वही ले लेके आ रहा गाड़ी पर, अभी लगा था वो. सेब है उसके पास, अंगूर है, हाँ हाँ, ओ अनार भी है. अच्छा अच्छा माल लाया उसने, चिक्कू भी है.
नहीं नहीं, वो पेशेंट के वास्ते लेके जाना पड़ता ना, केले जमते नहीं ना हमारे यहाँ के. वो बड़े बुजुर्ग है डैनी आबाजी, वो उनको अटैक आया, उनके उनके वास्ते लेके जा रहा है. देखता ना मैं उधर, तुम्हारा भाई आएगा कब, दुकान लगाएगा कब, मेरे को टाइम नहीं ना, अभी जाना पड़ता ना उधर. हाँ हाँ, बाद में आता मैं, बाद में घर को लेके जाना जाऊंगा तो जब लेके जाऊंगा केले आपके पास, ठीक है?
अब हाँ ना ना ठीक है ना, बाद में आओ, बाद में आओ, लेके जाओ ना. हाँ हाँ ठीक है. हम्म मारुती मॅच झाला काय? एकसारखा फोन आला त्या नर्सच्या इकडे. पा फालतूचा एकसारखा एवढं पाहा लागते काय?
<laughs> मी काही लगा <laughs> जाबरो, मी तसं नाही पाहून आलो कसं काय लिहिते काय लिहिते, म्हणजे काय काय असते बा, किती कामं असते दवाखान्यात, हे ते बस, बाकी काय तेवढंच पाहून आलो मी, दुसरं काय. हम्म, मॅडमले सांगून देतो ना. मॅडम, सिस्टर्स,
हा बोला ना काका, काय म्हणत आहे?
मी म्हणालो होतो ते सलाईन लागली आहे म्हटलं, तिकडे म्हटलं नर्स गिर्स कोण नाही आहे पेशंट जवळ, तिकडे थोडं लक्ष ठेवा ठेवा.
हो हो, आहे ना आहे ना आहे ना, मी सांगते फोन करून दा. हो, ठीक आहे ना, आहे ना तिथं नर्स तिथेच असेल, आजूबाजूला गेले असेल कुठं दुसऱ्या वार्डमध्ये गेले असेल.
नाही, हजर पाहिजे ना पेशंटजवळ, पेशंटजवळ हजर पाहिजे असते नर्स. म्हणून म्हटलं थोडंसं लवकर तिथं हजर राहायचा. कसं आहे, म्हाताऱ्या माणसाचं काम आहे ते. पोरगं बस बसून ठेवलं बा तिथं, एक लहान पोरगंच आहे आणि तो ते दोन पोरं आहे. म्हटलं थोडं ध्यान लक्ष ठेव जा म्हटलं मॅडम तिकडे.
हो ना, असतात ना काका नर्स, तिथेच असतात सिस्टर. हो तिथेच असतात. ते कसं इकडे तिकडे कसं एकच पेशंट नसतात ना, सर्व आजूबाजूचे पेशंट पाहायला लागते त्यांना. आहे ना आहे ना, तिथेच आहे ना, तिथेच आहे. मी फोन लावते, सांगते त्यांना.
बरं बरं ठीक आहे ना, बरं चला सरपंच चला.
कुठं चालली रे बा जोडी हे मारुती? <clears throat> कुठं निघाले का शांतारामजी, कुठं निघाले म्हटलं?
हम्म, सांगू नको काही फालतूचं. मग हे पोट्टो मांगडी तो मारता येते आणि तो झाबरा येते आणि फालतूचा म्हटलं गच्चू नको लो, सांगू नको ते इकडे चाललो म्हणा, बाहेर चाललो म्हणा.
काय लावलं हो काही बरं नाही, काही त्यासाठी नाश्ता त्याले प- अ, येतो येतो जरा तोंड गिंडून येतो, चहा घेतो, हा चहा घेतो जरा, नाश्ता गिस्ता करून येतो, मग येतोच आम्ही, बाद येतो इथून हॉटेल इथं जवळपास असं ना नाही कांदा
इथंच आहे साईडनं. आम्ही जात आलो, तोंडगुईन धुतलं मारुती मी पाटील, आम्ही आता आलो जाऊन तिथं. हा नाश्ता गिस्ता होता तिथं, गरम नाश्ता, आलू मोठे काढणं चालू होते. नाश्ता केला आणि जरा चहा गी पेलं, तोंड मोठे धुतलं तिथं. आता झालो लगेच आलो, मटके आलो आम्ही.
अरे ते येता येता दोन चार बिस- बिस्किटाचे पुढे घेऊन येता, कसं आहे पाहिजे पेशंटले जवळ पाहिजे, इथेही पाहिजे जरासं, बसल्या बसल्या माणसाला गमत नाही तर.
ह्या लेका शरीराने वाढून बुद्धीने लहानच आहे का रे? बिस्किट बिस्किट करते लेका, लहान लहान बालबुद्धी आहे का ती शांतारा.
हम्म, नाही त्याला आवडते, निरा दिवसभर बिस्किटच खात राहायचे तो, खिशात राहायचे त्याचे पुढे ठेवून. <clears throat> बरं ठीक आहे ना, हा, येतो ना, पाहिजे ना, भेटून ते पाच पाच आलेच लागणार तुले, क्रीमचे पाहिजे काय? हं, कोणते चालते, साधे असले चालते, क्रीमचे असले दो- जे भेटन ते घेऊन येता.
ओ my व, काल तर बुड्याला पाहिलं व.
काजी देवदास भाऊ कशी आहे आता डॅनी बुड्याची तब्येत?
हो ना, मी काय म्हणतो, नमस्कार मंडळी. आता हे आमची गडबड चालू आहे. डॅनी आबाजीला ऍडमिट केलं दवाखान्यात, माहीत आहे ना? कालचा एपिसोड पाच नवीन पाहणारी असेल तर आणि सबस्क्राईब करून घ्या आपल्या चॅनलले. ते म्हणते कोणी कोणाला नोटिफिकेशन येत नाही म्हणते. ते एक धीरज भाऊ आहे नाकान मुंबईची, त्याची कमेंट आली. त्यानं म्हटलं सांगितलं का बा आमच्या याच्यावर म्हणे मी तर रोज व्हिडिओ पाहतो, बस ते नोटिफिकेशन येत नाही म्हणे, म्हणजे व्हिडिओ येत नाही म्हणे रोज टाकल्याबरोबर माझ्या दि- दिसत नाही, मग चॅनल उघडा लागते त्याले. तर कधी कधी असं होते, ज्याच्या ज्यावर असा प्रॉब्लेम असन त्यानं पहिले अनसबस्क्राईब करा आणि मग सबस्क्राईब डबल करा. हा, नाही तर अनसबस्क्राईबच राहू द्या आणि डबल त्याला सबस्क्राईब करा आणि ते घंटी आहे ना, ते घंटी बेल आहे का आणि ते दाबा. मग आलवर दाबजा, आलवर येते आल हा, म्हणजे असं रोज येते वरचं जे असते आल, आल जो मेन आहे, आल दाबलं का रोज तुम्हाला टाईमावर तुमच्या ह्याच्यावर व्हिडिओ पाहायला भेटते. हा द- तर पहा म्हटला, लाईक करायला विसरू नका. हा, आपल्या चॅनलचं नाव लक्षात ठेव जा, जय जय महाराष्ट्र माझा. आणि रोज दुपारी दोन वाजता व्हिडिओ. हा हा चालू आहे मनोरंजन, जुनं चॅनल आहे आपलं. कमेंट करा. आता डॅनी बुड्याचा आता हे असं चालू आहे बा, पाच पर्यंत व्हिडिओ. हा हा काय म्हणता बाई सांग.
कशी आहे हो देवदास भाऊ बुड्याची तब्येत? जमते ना तब्येत बुड्याची?
हा सध्या बरी आहे. ते वक्तात नेलं म्हणून जमलं ते, नाही तर काय जरासा घोर झाला असता. कोणी होतं म्हणून जम बरं झालं तिथं. शांताबाई तापावर बुडा पडला, एखाद्या कोण्या कोपऱ्या कापऱ्यात पडला असता तर कोणीच नसतं उचललं, राहिला असता, गेला असता डॅनी बुडा तिथंच. नाही बरं झालं, नशीब चांगलं का तिथं आम्ही ताप्या तापावर बसेल होतो. आणि मग लगेच मी धावत गेलो बाबा इष्टानावर, गद घेऊन गेलो फटकन. या मला गाडी माडी भेटन तर तिकडून एक ॲम्ब्युलन्स येऊन आली होती ना, ते तिलेच हात म्या गदच केला ना रस्त्यावर आडवं, पुरं या पुरं गद बिलकुल आडवं आणि ह्या दिले हाता करून. तर थांबव रे म्हटलं गाडी आणि पलटो इकडे, गद त्याला सोडून तिथं आणि आलो गचकन ॲम्ब्युलन्स घेऊन. काय आहे आता.
बरं झाले बापा तुमच्यासारखे लोक आहे धावाले, नाही तर कोण येते बा, कोणाले विचारतही नाही ना. बरं झालं तुम्ही होते आता तिथं, धावणारे लोक आहे आपले चांगले आहे म्हणून बरं आहे.
हाव ना माय, काय ते बुटकं दिरा वाकसल्या तोंडात हिंडत राहायचे, खाणं ना पेणं ना निरा हातानं ते पोट्ट भाकरी झापते आणि हे बुडं निरा आपलं इकडे तिकडे काय जेवते आणि काय नाही तर.
जाऊ दे ना आता, का दवाखान्यात गेल्यावर त्याच्या का नाही का कुचण्याच गोष्टी करता. बरं चला, तुम्हाला जायचं आहे का? तुम्ही चालले का पाहिले? हा काय तो भाण्या चालला म्हटलं गाडी घेऊन. हा, जाणं असन तर चालले जा, तिथं काही जास्त गोंधळ करू नका, जास्त काही गावात बोंबाटा करू नका, नाही तर तिथं माल पाल पालतोची जत्रा काही भरू नका.
ओ my व, मला जा लागन व, मी काही आज कापसाले जात नाही, माझ्यासाठी जागा ठेव जाऊ बाय व.
अरे चल ना, त्या मा- मला चालून आला का बाय का मी जाऊ म्हटलं घेऊन गाडी, चाललं गाडी काढायला म्हटलं मी, चालून आला का?
येऊन राहिलो ना रे बापा रे, येऊन राहिलो ना, थांब ना. चल बाई शांताबाई, जा- लावलं का त्या कुलूप गिलूप? मला लावू दे घराला कुलूप, चल मग.
माझ्या घरी तर लय अरगडा पडलाय हो बिचारे. चल ना रे भाण्या, चल ना घरी, चहा प्याले, चहा गी पिऊन मग जाऊ आपण.
होय काय चहा घे, बरं चल चहा घे पा शांताबाई. हा चला बाबा या मग तुम्ही. हा वंदू काकू, सुनंदा काकू, गुंपा बुटे तू तुम्ही या मग या शांता काकीच्या घरात मी गाडी लावतो, तिथं या म्हटलं तुम्ही सगळ्या जणी. हा
हो ना हो ना, येतो ना मी. अरे दे पैसे किती आहे बुड्याजवळ? खर्च करी झाले लावाले पैसे कोण लावून राहिला? हाय होते का मला जमा बुड्याजवळ?
नाही पैसे तर मला वाटतं कमी पडन. बुड्यानं जरा निरोप सांगितला होता मला डेनी बुडा म्हणे गुंफा बुडीजवळ असन म्हणे काही एखादी काही पुटली गिटली बांधली तर घेऊन येतो म्हणे, असं तर घेऊन जायचं होतं. असं पडले तिथं. हा घेऊन जा ना मग, सांगतो निरोप दिलता म्हणले बुड्यानं म्हणे गुंफा बु बुडीजवळ असन तर म्हणे घेऊन येतो म्हणे एखादी पुटली जमा ती जड हसतेच म्हणे निंदाच्या कापसाच्या लय पैसे जमा करून ठेवायला आहे म्हणे तिनं.
लय पैसे आहे देवदास भाऊच्या जवळ, फुटले जमा करून ठेवले आहे ना, मागा तिले.
काय हो हो, नाही तुला माहित आहे माझ्याजवळ पैसे आहे नाही. बापा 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 बुड्याला माहित होतं. काही सांगून राहिला देवदा, मजाक घेऊन राहिला. बुडा म्हणते का तिकडे होत नाही त्याले व्यवसाय आहे, तुला तू म्हणतो का सांगितलं पैसे सांगितलं, काही मजा घेऊन राहिला का हे इथं?
<laughs> मग काय विचार करणं, मग काय पैशाचा पूर आहे तिथं, सरपंचानं गड्ड्या भरून ठेवल्या खिशात, काही काळजी नका करू. जा तुम्ही भेट घेऊन घ्या बुड्याची जा. काय मी येतो जरासं पाहतो जरासं घंटा दोन घंट्यात मला यास लागते, पैन कोणाची गाडी भेटन तर.
हा चला इथंच करू ना मग. हा नाश्ता घे, चहा घे इथंच घेऊ ना. काय दिसून काय दिसून काय बिस्किट दिसून राहिले का नाश्ता नाही का हो इथं?
काही नाही ना शांताराम याच्याजवळ नीर आहे बरं. ह्या रेंदाळ्याचे आहे पेलो आहे दोन खेप इथं. तिकडे चल तिकडे ते हायवे ते रोडच्या तिकडे साईडनं नाही का ते कॅन्टीन हॉटेल लागलं ते. हा ते ते तिथं बरं आहे, गरम गरम नाश्ताही आहे, मस्त बसायला जागा आहे आणि चाही मस्त तापल्यासमोर करून देते. ह्या निरा तेच आपलं वंगईला पाणी त्याच्यातच केटलीत जमा ठेवते आणि तेच गरम करते ते. निरा दिवसभर ते केटलीतला चहा भाजते तो. सगळे मठ माय म्हणणे इथं प्याले.
मला पहिले कोणी सांगितलं इकडे काय आलो असतं, पहिलेच म्हटलं असतं तिकडेच गेलो असतो.
अरे मला माहीत आहे का तू इथंच घुसशील म्हणून याच्या हाट्याला. चल तिकडे ते मुठ्ठी बुट्याचं आहे ना, ते मिठ्ठू बुट्याचं मस्त लावलं तिकडे, गरम गरम काढते तो तिकडे. चल जाऊ दे, ह्या कुठं रे ह्या निरा रेंदाळ्यात आहे, चल तिकडे.
अरे हो चिन, हो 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 मी ऐकलं पोट्टे सांगितलं का ते लाऱ्याच्या त्या मिट्टू बुडानं डबल तिकडे कॅन्टीन काढली म्हणून ते काहीतरी असं. हो हो मी काही गेलो नाही, मिट्टू बुडानं टाकली. बरं चला मग तिथंच. हा
बापरे राम राम शांतारामजी, राम राम. काय बाबा काय गरीबाच्या हॉटेलले का भुलले होते का बाबा? काय किती महिने का वर्ष झाले तुम्ही आले नाही, तुमचा चक्कर नाही इकडे काय राजा हो? अरे बापरे बापरे, तुमचे चरण पाहता बा, चरणाचे चरण स्पर्श करते शांतारामजी आता.
<laughs> काय बाबा मिट्टू बाबा काका मजा घेता तुम्ही. <laughs> गरीब म्हणता बाबा, पाच पाच हाट्याला गेले तुम्ही नावाले का- तुम्हाला गरीब म्हणता. <laughs> मीच तर काय काय बाबा मजा घेता, तसं नाही आहे ते. काय हे कसं ते तिकडे जात असतो तिकडे काही दिसत नाही तुम्ही, पोरगात राहते. इकडे आता हे नवं टाकलं तर मग इकडे काही चक्कर नाही. आता ते कसा काय योगाला काय म्हणजे दवाखान्यात बुड्याला ऍडमिट केलं म्हणून आलो इकडे.
<laughs> नाही नाही तिकडे पोराला दिलं ना, पोरग पोरग सांभाळते तिकडे आता. हे कसं इकडे तिकडे पाहिजे होते, इकडे दवाखाना गिवाखाना होता ना शांताराम भाऊ, तर मग जसं इकडे जसे वर्ड जास्त होती तर मग जसं लोकांनाच म्हटलं ग्राहकानं म्हणे मिठ्ठू काका म्हणे तिकडे हॉटेल टाका म्हणे. हे चालू केलं बा आता इकडे. हा चालू आहे तर तुमच्यासारख्या लोकांचा आशीर्वाद आहे म्हणून आम्ही चालून आलो. दुसरं काय काय को- कोण आलं- कोण कोण ऍडमिट केलं म्हटलं, कोण आहे दवाखान्यात?
अरे ते आमचे चे मोठे बुजुर्ग आहे डॅ- डॅ- डॅनी ऐकलंच ना तुम्ही ना, सोकारी करते डॅनी आबाजी आले आले ते ओळखत असाल ना तुम्ही त्याले, ओळखत असता तुम्ही ते डॅनी आबी आबाजी नव्हते काय? हा तर ते ते का नाही सकाळी अटॅक आला तापाजवळ बसले आम्ही तिथंच होतो, भटकन पडलो ना बाबा, सकाळीच घेऊन आलो दवाखान्यात. हा आता ॲडमिट गिडमिट केलं दवाखान्यात, आता चालू आहे ट्रीटमेंट.
अरे बापरे, अरे वा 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 वा, कशी गोष्ट करते शांतारामजी. अरे अरे बाबा, ते तिघा जण जोडच होतं ना. अरे मी सांगतो ना ते, हा डॅनी डॅनी बुडा ना, हा डॅनी बुडा, एक कंदील बुडा, कंदील आबाजी समजा, डॅनी आबाजी आणि एक ते अं, ते मोठे बा म्हणता तुमच्या इथे मोठे बा मोठे बा, हा? हा ते तिघा जण जोड होता ना. अरे नेहमी आपल्या इथं आलू बंद रस्ता मिसळ मिसळ जे खास शौकीन लोक ते तिन्ही बुड्याला ओळखतो. अरे अरे बाबा पहा काय ना जो काय ढोल टाकत बुडा हो. अरे बापरे, एवढा मोठा बुड्याला अटॅक आला काय त्या काही सांगता नाही राजो काय कसं माय डा लागा जो भेटील मला त्याच्या.
हो ना, आता का गोष्टीत हो मिट्टू भाऊ. अरे का मले माय माया संग बोलला. अरे हो दादा भेटिले, मी काम राहिलो जरा एक पाण्याची बाटल घ्या बरं, एक जरा मग्गा जरा कोमट पाणी आणा, कोमट कोमट पाणी हा जरासं गरम एखाद्या याच्यात आणि लावा बरं जरा चहा द्या, नाश्ता द्या पहिले आम्हाला जरासा गरम तुमचं काय असेल तर, आणि चहा चहा द्या आणि मग बोलू आपण तर लागन तर निवांत.
अरे बा, अरे सरपंच साहेब तुम्ही आले दोन तीन खेप. अरे शांतारामजी सोबत कडे बोलणं झालं ना. अरे हो हो, अरे बाबू राजू, अरे आण बरं थोडं बाबू रे त्या अं, थोडं गरम पाणी ठेव रे सरपंच साहेबाले, तोंड गिन धुवायचं नाही, तोंड गिन थोडं गुईला करायले आणि थोडं काय आणि ते एकदम गरम वडे आपल्या वडे झाले आणि गरम आणि तसं आलू बोंडे हा हा रस्सा बिलकुल मस्त तर्री मर्री लावून आणि घेऊन येतो. हा पहिले तोंड गिन धुते त्याले फ्रेश होते मग बढिया बिलकुल. हा हा चहा घी मस्त वक्तात बनवतो, बनवणं नको देऊ चहा. हो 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 आणतो ना आणतो ना, अं, पाणी गरम करून नाही. अं, बरं बरं हा आता हा वस्ताले सांगतो मी तसं. अं, चहा चाय गरम असं आपलं वक्तात बनवायचा म्हणजे नाश्ता झाल्यावर सांगतो. बरं ठीक आहे. अं, म्हणजे ए- एक एक प्लेट, दोनच प्लेट ना? अरे काय <laughs> अरे गिरायकाला विचारत नसते, एक काय दोन पेट्या प्लेट आवडलं तर चारही प्लेट खात असते गिरायक. तू त्याचा विचार नको, फक्त त- त- जे सांगितलं तसं कर जाय.
<laughs> पहा बरं कशी टॅक असते धंदा करायची हा, याले म्हणते बोलणंही गोड आणि बाकी कामही गोड. हा बिलकुल ताजं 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 ताजं. हा हा बांधला बा मिठू भाऊ तुम्हाला लय दिवस झाले राजा हो, वर्ष झाले असेल मी माझ्या चक्करच नाही तुमच्या इकडे, तुमच्या माझ्या भेटीचा योग नाही जाय ना बा. आता ते बुड्याला ॲडमिट केलं म्हणून या लागलं.
आता कसं आहे शांतारामजी, आता तुमच्यासारख्या लोकांचं आशीर्वाद चालू आहे बा आमचं, दुसरं काय आहे. तुमचे आशीर्वाद तुमचे पाय पडले हेच आमच्यासाठी लय मोठे पुण्य आहे. नाही तर कोण हो कोणाची तर कोण जाते हो. काय तुम्ही किती काही तोंडात हात टाकला नाही जात. बोलणंही प्रेमाचं पाहिजे, वागणूकही पाहिजे, त्याच्यानंतर आपलं सगळं विचार आचार विचार व्यवस्थित असलं होतेच चांगलं. हा? सगळं देवाच्या कृपेनं चांगलं चालू आहे. मस्त मस्त आनंद आनंद. बुड्याची तब्येत जमन, काही चिंता नका करू. तो बुडा चांगला द- दणकट बुडा आहे, काही नाही मानत तो बुडा.
हो ना, असंच असंच पाहिजे विचार. बरोबर आहे, बरोबर आहे. चहा गी पाठवून द्या जरासं तिकडे. हां, हाटा आपल्या तिथं चहा गी नंबर घेऊन घ्या जा. शा शांताराम, मिट्टू बुड्याचा नंबर घेऊन घ्यायचो, म्हणजे फोन करायला बरं होते, कोणी आलं गेलं तर चहा गी.
हो हो, म- मला फोन करून देता, मी पो- पोराला राजूला घेऊन चहा चहा घेऊन पाठवून देते. हा, काही चहा गी असं नाश्ता गिस्ता काही असो काही लागो. हो हो, फोन करता मला शांताराम भाऊ.
बरं बरं ठीक आहे ना. तुमचा नातू इथं आहे होती जगन जगन या रे बुड्याजवळ बसला. <laughs> जगनची तुमची लय जोडपाचे बाबा, जगन या म्हटलं बुड्याजवळच आहे.
अरे बापरे, पहा बरं राजू, पोरगं मोठं झालं असं नाही. बापा बापा बापा, पहा बरं. अरे भलता राजू, भलता हरी हट भलतं लेखाचं हटकळ होतं नाही शांतारामजी. अरे बापरे, आहे का तो बुड्याजवळ? बरं बरं, त्याला पाठवून देता, घेऊन येता बोलते नाश्त्याले, घेऊन येता घेऊन येता. त्याच मला येते येते राजू त्याची आठवण. अलगच पोरगा आहे ना तो. जगन म्हणजे जगन म्हणजे जगनच आहे, पण घेऊन येता बोलते रे.
एक कॅम्प लागन तो तो जगण्या मग इथं येऊन बसन बुडा हन्नवून जाईन त्याले. बस तो उठला सुटला का चालला मिट्टू बुड्याच्या हट्याला <laughs> बुडा. हो हो ठीक आहे, सांगतो त्याला घेऊन घेऊन येईन तर पाठवून देईन त्याला कोणासोबत.
चला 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 चला. हा मेथी मेथी दहा रुपये, मेथी दहा रुपये. हा, गा- गाजरा गाजरा गाजरा, चला घ्या घ्या घ्या, गाजरा घ्या, गाजरा गाजरा, हलव्याचे गाजरा, हलव्याचे गाजरा, भरतात मागं भरतात मागं, दहा रुपये दहा रुपये. हा गाजरा पंधरा रुपये.
हा पपई चाळीस रुपये किलो, पपई चाळीस रुपये किलो, पपई चाळीस रुपये किलो, पपई चाळीस रुपये. द- अनार लेव अनार, अनार लेव अनार, चाळीस रुपये किलो अनार, चाळीस रुपये किलो. हे लेव पपई लेव चाळीस रुपये किलो.
अरे बापरे, तिकडे झाले पन्नास रुपये किलो म्हणे पपईचे नाही. अं, बापरे बापरे, हे तर चिरकुंडे भिरकुंडे. <laughs> अरे काय म्हणता भिरकुंडा? बापरे बापरे, भाजीपाला तिकडे चिरकुंडा, इकडे भिरकुंडा, बिलकुल फ्रूट. हा मामा कुठे आहे मामा?
मामा मार्केटात गेले ना ते, तिकडे तिथे गाडी फिरू पाहतो म्हणे एखादी भेटते काय तर. हा, याचे आपले याचे या वक्ती ते पालक गिलक मेथी किती भेटते ना. हा उदळी गाडी घेतो म्हणे आणि घेऊन येतो म्हणे.
बरं आहे का तुमचे धंदे बिलकुल सिजनेबल, बिलकुल तयारच राहता सदा बी काम आहे बाबा, काहीच तुम्हाला टेन्शन नाही. बरं आहे बा, सगळ्या सुखी तुम्ही म्हणतो तुम्ही जा जगात.
हा काय तुम्हाला आम्ही सुखी दिसतो ना आम्हाला तुम्ही सुखी दिसता, जगाची रीत असते आहे. बरं घे ना, काय घेऊन आले का पपई पाहिजे का काय घेता? हा मस्त फिरत आहे पपई, एकदम गावरानी पपई आहे म्हटलं शिवलाल काका, एकदम बढिया बिलकुल. अरे बापा एकदम गोड आहे म्हटलं, अशी काय जशी साखर पिकायची त्याच्यातून.
हम्म. <laughs> तसे गो- गोड बोलल्यानंच धंदा खपते होते राजा. अं, पपईच घेऊन जाव नाही पपई न्या त्या जगण्याला काय पोट्याला सांगितलं का ना स- सफरचंद आण जाण चिकू आण जाण. बरं एक काम कर ना बाबू, <laughs> ते पपई काढणार रे एखादी चांगलं पन्नास रुपये लाव ना, दोन किलो देऊन दे ना, एक दोन किलो प- प- दोन किलो देऊन दे एक पीस, प- पन्नास रुपये घेऊन घेतो.
अरे काय काका मजा घेता तुम्ही. अरे बाबा तुम्हाला काय सांगू, अरे प तुम्हाला सांगा पस्तीस ना घरात पडला पडले पडेल आहे म्हटलं ते पस्तीस रुपये किलो आम्ही जागेवर माल घेतला. मग काय तुम्ही सांगा बरं, पाच रुपयाने कमावतो अजून काय कमाव.
नाही ना तुम्ही लेखो लय बाजीन द्या पण बरं जाऊ दे, मी काय आलो पन्नासच्या नोटीस जेवढी बसून तेवढी बसून दे, का चांगलं पीस का चांगलं हा थोडं शिक देतो थोडी जास्त म्हणजे का.
हो ना, हाय हाय भर भर पाय ते तर तसं तरी जमन बा, नाही तर ते कसं आहे तसं पुरत नाही ना.
बरं मी करा अन्य देणार बाबू, वीस रुपयाच्या अन्य टाकून देतो. हाय वीसचा कलदार एक शिल्लक, वीस रुपयाच्या अन्य टाक.
काय घेऊन जाता अन्य वीस रुपयाला एकच बसते ना बाबा. वीस रुपये आता एक काम करा, पन्नासचे घेऊन जा, तुम्हाला पावभर देतो आणि घेऊन जा पावभर, जेवढे बसन तेवढे. पण लागेल तीस रुपये मग द्या, होतीच भेटे कुठे आपल्या.
बरं बरं ठीक आहे, तसं कर मग दे. तो मग आता काय पाहिजे ते मग दे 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 जाऊ दे, दवाखान्यात जावं लागते ना तिकडे, बुटा भरीत आहे ना, गेलोच नाही ना. दे बरं लवकर जाऊ दे, जपून बुड्याची भेट घेत घेतो, पाहतो काय आहे काय नाही, काय झालं त्यांनी बुड्याला काही समजून नाही राहिलं, काय टाकला म्हणते.
नर्स ते आता हे सलाईन झाल्यानंतर ते इंजेक्शन द्या, लावून द्या आणि वेळोवेळी आप्पाजीचं थोडंसं चेकअप चालू ठेवू द्या. जरासं सुधारणा वाटून राहिली आता, पण कसं आहे काळजी घेणं आपलं काम आहे.
हो सर, मी आता दिले आता इंजेक्शन मध्ये, आता इंजेक्शन दोन टाकले त्या सलाईन मध्ये. हो, मलाही थोडंसं व्यवस्थित वाटत आहे. तर लक्ष आहे ना माझं, मी इथेच थांबते आता. हो.
बाप <clears throat> serious दिसून राहिला का? हम्म, हम्म, हम्म.
अरे बाबा, अ बाबा महाराज का खाली काही आणला नाही का म्हटलं? काय खाली झोरे हात दिसून राहिले काही, कसे झाले का बाबा?
काय हे पोरगं बाबा जग, अरे नाही रे जग <laughs> आणला ना पपई आणली, ते हे आणले आपले काय म्हणजे दाढ डाळिंब मध्ये नाही अन्यर आणले. हा ते जसं आणलं ना ते झाबरूजवळ दिलं जोरात तिथं तिथं दिलं झाबरूजवळ. हा
अरे त्या गट्याजवळ काय दिले हो, तो एकटाच खाऊन टाकन ना तिकडे. काही आपला धंदा करणं डॉक्टर साहेब गेल्यावर जावं लागेल म्हणते तिथं. हा इतके भाडकोड वाट पाहिले पुरते काय तो मारते ह्या डुबऱ्या बटक्या तिकडे खाऊन टाका. जाऊ दे, मी जातो तिकडे. ह्या इथं पाहिजे तिकडे ध्यान ठेवता. चला काका, येतो मी जातो तिकडून.
हम्म हम्म जाय बाबू जाय. काय म्हणते डॉक्टर साहेब, काय म्हणते आमच्या डॅनी आबाची तब्येत जमन ना? हा काही असं काही जास्त सिरियस नाही आहे ना?
नाही अजून काही सांगता नाही येत तसं, सिरियसही म्हणता येते नाही म्हणता येत. अजून कसं आहे आता प्रयत्न चालू आहे बा, आता पुरेपूर प्रयत्न चालू. फक्त कसं झालं वेळेवर आणल्यामुळं जरासा का चान्सेस भरपूर आहे.
हो ना जो कसं आहे चलता फिरतं बिलकुल म्हणजे बुड्याचं म्हणजे सांगा ह्या बुड्याचं वाटेच नाही ना अटॅक इन म्हणून, काही असं वाटेच नाही. आम्ही तर नवल करू बुड्याचं, बुडा अंगावर नाही घे असा झोपे आणि काही शूटरही नाही घाले आणि तापावर नाही बसे आणि काही नाही ना कामं, इथं चालणं तिथं चालणं, घोड्यावर फिरणं, मेहनत करणं. सांगा काय बुड्याला अटॅक म्हणजे किती मोठी गोष्ट झाली.
अरे शिवलालजी आता विषय कसा झाला, सगळं आपण ब बनवू शकतो. हवा वातावरण वातावरणही म्हटलं दूषित झाली ना रासायनिक. सांगा आता कसं आहे भाजीपाला, फ्रूट, आपले फळं, धान्य सर्व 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 याच्यात नुसतं आपणच आपणच माणसं जबाबदार आहे, कोणी दुसरं कोणी नाही बरं करते धरते आपणच आहे. आपल्याच पायावर आपण गोटे पाडून गेलो. आता काय ते इलाज नाही. आता कसं आहे ते सोयाबीनचं तेल निघालं, काय ते पामचं तेल आहे, ते पामच आहे पूर्ण, एवढं हिट केले जाते ते सोयाबीन चोवीस कॅरेट आणि कोणतं पस्तीस कॅरेट आणि कोणतं राई, ह्या त्या तेलाचा सगळा प्रकार जास्तीत जास्त प्रॉब्लेम ना चालू आहे ना. त्याच्यामुळं कसं आहे सग सर्वात चांगलं आता कसं आहे, आता घरगुती म्हटलं तर घरगुती कोणत्या गोष्टी पहा हे नाही समजत.
हो राजा डॉक्टर साहेब हे बरोबर बोलले तुम्ही. याला कधी डॅनीले निरा वरून तेलच ओतायला पाहिजे ना, म्हणजे बुटलंच ठेवते तो. तरी मी त्याला हजार के बोललो बरं का राजा, ते पहिल्यासारखं जवसाचं फल्लीचं तेल नाही रे आता, आता जर त्याला भेसळ आहे तर तो निरा तो त्याला कधी बुटलंच पाहिजे जवळ. तेलाचा लयच अशी काय पण हा हे तेलाचाच काहीतरी फरक जाणवला असा नाही डॉक्टर साहेब?
तुमचे तुमच्या तुमचे जुने लोक आहेत तेवढे तरी आता समजा आधार आहे, ते- तेवढं तरी एक ठीक आहे. आताच्या नवीन पोरायले वीस वीस बावीस बावीस वर्षाच्या मुलाले म्हटलं अटॅक येऊन राहिला आप्पाजी. काय नाही, नुसतं ते ब्रेड पाव, तो पिझ्झा, बर्गर आणि ते पाकिटातले ते पुड्या खा पुड्या खाते, ते बेकार आहे ना ते. ते नुसतं किती महिन्याचे राहते ते, त्याच्या त्याच्या ते टिकासाठी एवढे ख- खतरनाक केमिकल वापरते, ते आपण खातो. बिस्किटे राहते ना, ते बिस्किटे घातक आहे ना ते, याचे क्रीमचे काय कायचे काय, आपणच आपल्या हातानं ते वीस पोरायला खाऊ घालतो, अशी कंडिशन झाली आहे. त्याच्यापेक्षा घरगुती आपलं खाणं फारच चांगलं राहते.
हो बा, आता तेच निघालं ते मापुरीचे पोरं येते नाता येते ना निरा ते पोट्ट पोट्टे निरा तेच काय ते चिप्सन काय ते काय ते टेळे ते हे ते काय ते मैद्याचे होय का ते कायचे होय, कोणी म्हणते सोयाबीनच्या होय आणि कायचं काय ते पाकिटाच्या पाकिटा येऊन खाते बाबा ते लेकरं, अन्नात अजिबात खात नाही. हे बरोबर आहे डॉक्टर साहेब तुमचं.
हं, बरं आता मग काय डॉक्टर साहेब, काय म्हणजे आता पुढची प्रोसेस काय म्हटलं?
हो, पुढची प्रोसेस आता आता कसं उद्या माहीत पडेल. आता उद्या कसं आहे, उद्या थोडंसं ब्लॉकेजचा आता ते रिपोर्ट यायचा आहे ना, रिपोर्ट वगैरे पाहतो आणि मग पाहू आता उद्याचा काय. सध्या तर समजा का शेवट शेवटच्या श्वासावरच बसले आहे ते. सध्या त्याचा डॅनी आबाजीचा शेवटचा श्वासच चालू आहे असं समजा, कारण की अजून आपल्याला जसा पाहिजे तसा रिस्पॉन्स नाही भेटू राहिला त्याच्या इकडून. जो रि- प्रयत्न भरपूर चालू आहे पण रिस्पॉन्स नाही होऊन राहिला. काय सांगू तुम्हाला आता.
मी काय म्हणतो डॉक्टर साहेब, म्हणजे अंतकरणातून मी बोलून राहिलो तुमच्यासोबत राजो, बुड्याले वाचवा राजो तुम्ही खरंच. बुडा बुडा म्हणजे आमच्यासाठी लय महत्त्वाचा आहे. डॅनी बुड्याले डॅनी बुड्याले वाचवा राजो डॉक्टर साहेब. तुम्ही काही शर्तीचे प्रयत्न करा, काही लागन तर सांगा, पैसे लागन असं पैसे सांगा. मी राजो मी तसाही लय खराब मला मोजल्या जाते, पण डॅनी बुड्यानं कधीच मला खराब नसन म्हटलं, कधीच नाही. आ, विचार मी मला कधीच खराब नसन म्हटलं, मला लागन हटकते पण कधीच माझ्या नावाचं हे नसन केलं नाही तर मला जो ना तो राजो खराब म्हणते, फक्त हाच बुडा एक असा आहे का मला कधीच खराब नाही म्हणून म्हणून म्हटलं राजो वाचवा राजो या बुड्याले. डॉ- डॉक्टर साहेब हात जोडून विनंती आहे तुम्हाला, कळकळीची विनंती आहे राजो डॉक्टर साहेब, बुड्याले जाऊ नका ते बुड्याले राहू द्या आमच्या. हा बुडा लय लय महत्त्वाचा आहे आम्हाला. डॉ- डॉक्टर साहेब बुडा लय महत्त्वाचा आहे. मी इथंच थांबतो, मी जातच नाही बाबा. बुडाले तुम्ही दुरुस्त करून द्या बस, हेच तुम्हाला विनंती.
कसं आहे, आम्ही प्रयत्न करू शकतो, तुम्ही फक्त प्रार्थना करा ईश्वराजवळ, ईश्वराचरणी प्रार्थना करा, म्हणजे भेटून जाईन यश, भेटून जाईन. आमच्या प्रयत्नाला यश भेटू द्या. आम्हाला वाटते का आमच्या इथून ब- कोणताही पेशंट हा सुखरूपच निघाला पाहिजे. आम्हाला आनंद, आम्हाला यश वाटते ना हातात, आम्हाला कसं यश वाटते. म्हणून म्हटलं का आम्ही शर्तीनं प्रयत्न करू आप्पाजीला वाटवायचे वाचवायचे, तुम्ही काही काळजी करू नका. उद्याच्या तारखेत त्याला टणटून पाहू आता काय काय रिप्लाय भेटते तर. आज प्रयत्न करू, उद्या समजते तुम्हाला काय आहे काय नाही तर.